सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी आठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून शंभर कोटी रुपये तात्काळ देण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत.
सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अमृत दोन या योजनेकरता आठशे कोटी रुपयांचा प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेनं त्वरित पाठवावा. यातील हद्दवाढ भागातील पाण्याच्या टाक्या बांधण्याकरता शंभर कोटी रुपये तात्काळ वितरित करण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारानं झालेल्या या बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठीच्या दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. कोणत्याही परिस्थितीत एकतीस मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करण्याचे आदेश यावेळी मुख्यमंत्र्यांनी सचिवांना दिले. दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अतिरिक्त टाक्या, शहरांतर्गत नव्या जलवाहिनी तसंच इतर कामं अमृत दोन योजनेतून करण्याकरता सोलापूर महानगरपालिकेनं त्वरित आठशे कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवावा. यातील शहराच्या हद्दवाढ भागातील पिण्याच्या टाक्या बांधण्याकरता शंभर कोटी रुपये तसंच सोलापूर महानगरपालिकेसाठी तात्काळ वितरित करण्यात येतील, तसंच उर्वरित निधीही देण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी बैठकीत सांगितलं. या बैठकीस मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असीम गुप्ता, श्री गोविंदराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, स्मार्ट सिटीचे अधिकारी गोपीचंद कदम, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे आदी उपस्थित होते.